मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला असून सरकारी नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळाले आहे. गुरुवारी विधानसभेत मराठा आरक्षणासंदर्भातील विधेयक एकमताने मंजूर करण्यात आले. कोणत्याही चर्चेविना सर्व पक्षांनी विधानसभेत विधेयकाला मंजुरी दिली. विधानसभेत विधेयक संमत केल्यानंतर संपूर्ण राज्यभरात साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. कोल्हापुरातही भाजपच्या कार्यकर्त्यांनी व महिला संघटनांनी ढोलताशाच्या तालावर आनंद साजरा केला. यावेळी भाजपचे महेश जाधव, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव मुलिक व शिवसेनेचे हर्षल सुर्वे यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आजच मराठा समाजाला आरक्षण देणारं विधेयक पोलीस सभागृहात मंजूर झालेलं आहे. हे जे विधेयक मंजूर झाले त्यामुळं मी राज्य शासन, विरोधी पक्षासह 288 आमदारांचं मी या ठिकाणी स्वागत व अभिनंदन करत असताना हा जो आम्हाला मिळालेला विजय आहे तो आम्ही या आरक्षणासाठी मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्यापासून ज्या 42 तरुणांनी यासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांना हा विजय आम्ही समर्पित करणार असून आम्ही जो जल्लोष करणार आहे तो जल्लोष कायद्यामध्ये कोर्टामध्ये ज्या दिवशी आरक्षण टिकेल त्या दिवशी आम्ही हा जल्लोष करणार असून आज आमची राज्य शासनाकडे एकच मागणी आहे की जे 13,500 युवकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत ते तातडीने मागे घ्यावेत आणि ज्या तरुणांनी यासाठी बलिदान दिले त्या कुटुंबातील एकाला नोकरी व 10 लाख रुपये जे नुकसान भरपाई देतो म्हणजे जे वचन दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता करावी. आणि इथून पुढं आम्ही कोल्हापुरातील राजर्षी शाहूंच्या नगरीतील सर्व सकल मराठा समाज असं सर्व समाजाला विनंती करतो की सामाजिक समतेच्या नगरीतून आज गेल्या 15 दिवसामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होते काय अशी भावना काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. कारण मराठ्यांनी कुणाचंही आरक्षण हिसकावून न घेता मागितलेलं होतं, त्यांनी घेण्याची आमची बिलकुल इच्छा नाही आहे. त्यामुळं जो समाजामध्ये तणाव आहे तो हा तणाव राहू नये आणि सर्व समाजाची सुद्धा मराठा समाजाची जेवढी जबाबदारी आहे तेवढी त्यांची जबाबदारी आहे की मराठा समाजाचं हे आरक्षण टिकलं पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे आणि दिलेलं आरक्षण टिकावे अशी आमची अपेक्षा आहे.
मराठा समाजानं जे आंदोलन चालू केलं होतं त्या आंदोलनाचं यश, पहिल्या टप्प्याचं यश आम्हाला मिळालेलं आहे. पण आमची एक मागणी होती की ओबीसीमध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून ओबीसीचं जे आरक्षणाचा टक्का आहे तो वाढवावा आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करावा अशी प्रमुख मागणी होती. तसं न करता शासनानं वेगळा प्रवर्ग वर्ग करून मराठा समाजाला 16% आरक्षण दिलेलं आहे. हे जरी आरक्षण दिलेलं असलं तरी सरकार दरवेळी सांगत आलेलं आहे की हे आरक्षण कोर्टात टिकणार असेल टिकणार असेल. प्राथमिक स्वरूपात बघता हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का नाही याची शंका वाटते. त्यामुळं रस्त्यावरचा जरी लढा संपला असला तरी इथून पुढं कोर्टामधील लढा हा नक्कीच सुरू ठेवायला पाहिजे. आमची मागणी होती की केंद्रामध्ये ज्या सर्व्हिस आहेत, नोकऱ्या आहेत, त्या नोकऱ्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते यामध्ये झालेलं नाही आहे. राज्य शासनाच्या नोकऱ्या असतील त्यामध्येच फक्त मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. UPSC असेल, IAS असेल, यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही आहे. आणि प्रामुख्याने जर बघितलं तर कित्येक अनेक वर्ष हे मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. याचं जे सगळं श्रेय जे जातं ते या कोपाडीमधील ज्या आमच्या ताईनं जी क्रूरतेची हत्या झाली आणि तिच्या हत्येमुळे जो मराठा समाज एकत्र आले, लाखो कोट्यावधीचे मोर्चे निघाले, त्या मुलीलाच हे जे आरक्षण आहे, हा आरक्षण लढा आहे, हे जे विजय झालेला आहे तो तिच्या चरणी हा विजय आम्ही अर्पण करतो.
आणि तुमच्या थ्रू एकच आमची मागणी आहे की महाराष्ट्रातल्या कोणत्याही पक्षानं किंवा कोणत्याही मंत्र्यानं किंवा कोणत्याही पुढाऱ्यानं आम्ही आरक्षण दिलं म्हणून असे कोणत्याही प्रकारचे शुभेच्छाचे डिजिटल फलक उभा करू नये. अन्यथा तसं जर उभा केले तर ह्या सकल मराठा समाज महाराष्ट्रातला ते फलक उतरल्याशिवाय गप बसणार नाही.
तसेच सकल मराठाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणास बसलेले सचिन तोडकर व मनीष महागावकर यांना शहर पोलीस उपाधीक्षक यांच्या हस्ते फळांचा रस देऊन उपोषण सोडले. मूळ आरक्षणाला धक्का न लावता सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग अंतर्गत मराठा समाजाला स्वतंत्र 16% आरक्षण देण्याची तरतूद देण्याची शिफारस मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाच्या कृती आराखड्यात करण्यात आली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज हा आराखडा सभागृहात सादर केला. त्यानंतर आरक्षणासाठी विधेयकही मांडले. या विधेयकामुळे ओबीसी प्रवर्गाअंतर्गतच मराठा समाजाला विधेयक मिळण्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. मात्र यासाठीची कायदेशीर लढाई राज्य सरकारला लढावी लागणार आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. 99 महिन्यात मिळवा 1 लाखाचे 2,50,000. कमीत कमी गुंतवणूक रुपये 10,000, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 2 लाख, गुंतवणूक फक्त रुपये 10,000च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. Toll free number 1800 212 4050. Phone number 08312407078.